निश्चितच. पण ज्या पद्धतीने तुम्ही नंतर तुमचा जो गेम आम्हाला दिसलेला आहे किंवा तुमच्यावरती अनेक ताशेरे ओढले गेले किंवा बऱ्याच चुकीच्या गोष्टी बोलल्या गेल्या, सो जान्हवीने तुमच्यासाठी स्टेटमेंट केलं होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या संयमाने जे रिॲक्ट केलेले ना त्याच्यावरती, ते खूप शिकण्याची गोष्ट होती तिथून.
स्टेटमेंट केलं होतं.
म्हणजे तुमचा अनुभव आणि अनुभवासोबत आलेला जो संयम आहे तो बघण्यासारखा होता. परंतु मला लागून असा प्रश्न विचारायचा, तिकडे तुम्ही तिला असा सल्ला दिला होता की तू इतकी मोठी ऍक्ट्रेस व्हावी की तुझ्या हातात निर्णय असावी की तू कोणासोबत काम केलं पाहिजे.
काम करावं.
जर उद्या तुमच्याकडे एखादी ऑफर आली कामाची आणि त्याच्यामध्ये जान्हवी आहे, तर तुम्ही असा स्टँड घेणार का की जान्हवी आहे तर मी काम करणार नाही? या क्षणाला
मी तेव्हा म्हणलो होतो की एकतर ती एवढी मोठी व्हावी की तिने समोर मला नाकारावं किंवा मी तर हे नक्कीच कळेन की ज्या ज्या प्रोजेक्टमध्ये ती आहे असं कळेल तर मी एकतर ते प्रोजेक्ट सोडेन किंवा ती असेल तर मी करणार नाही, एवढं मी स्टँड घेईन.
सोड.
तो एक रागातलं बोलणं होतं ते, तेव्हा ती चीड आली होती, माझा राग व्यक्त करायची पद्धत होती. पण एक माझ्यातला एक सिनियर ऍक्टर म्हणा किंवा एक माणूस म्हणा, ते मला तसं करायला बोललो जरी असलो तरी अशा चुकीच्या गोष्टी करायला मला भाग पाडणार नाही, एवढं मला खात्री आहे. मी तेव्हाही तिला माफ केलंय, पण काही गोष्टी लक्षात राहतात. मी it's okay असं म्हटलेलं आहे तिला. काम करेन तिला, पण तिला समज तेव्हाही समज देईन, बाई करतोय आपण, पण यावेळेस माझी ओव्हर ऍक्टिंग कडे फार लक्ष देऊ नको. सारख्या सतत असणार आहे तो. मी कधी काय रिॲक्ट झालो तर ती माझी ओव्हर ऍक्टिंग नसेल हा.
तिला ते आयुष्यभर लक्षात राहावं.
आयुष्यभर पुरणार तिला. म्हणजे मी तर सोड, बाहेर तिला आल्याच्या नंतर याचा खूप त्रास होणार आहे, त्याचं मला टेन्शन आहे.
बाहेर येईल. नक्की नक्की निश्चित.
म्हटलं हे तू बाहेर जात जाताना तुला ज्या शासनाबद्दल बोलले, शासनाचे पुरस्कारावर तू ताशेरे ओढलेले आहेस, म्हटलं शासनाचे लोक यापुढे तुझा विचार करतील, या मुलीला कास्ट करावं नाही करावं, हिला एखादा पुरस्कार द्यावा किंवा नाही द्यावा, तर ते तुला बाहेर आल्याच्या नंतर खूप त्रास होईल असं मी तिला सांगितलं होतं.
विचार नाही करणार.
बाकी तू आणि तुझा देव तुझ्यासोबत आणि तुझी बुद्धी जी काय चालते ती.
क्या बात.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.